या व्यक्तीचं नाव आहे नारायण जेवडे. अमरावती जिल्हा परिषदेतून चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून ते 2015मध्ये सेवानिवृत्त झाले. गत 10 वर्षांपासून त्यांना सेवानिवृत्ती वेतन मिळते आहे. एक मुलगा आणि 3 मुलीचं लग्न झालं. पती पत्नी एकमेकांच्या आधारे आनंदात जगत असताना त्यांच्या मनात एक मोठी सल. ती सल म्हणजे आपण जिवंत आहोत, मात्र मोर्शी तालुक्यात असणाऱ्या लेहगाव या आपल्या मूळ गावातील ग्रामपंचायतमध्ये आपली नोंद मात्र मृत अशी आहे. आपण जिवंत असतानाही आपल्या गावात मात्र आपण हयात नाही, ही नोंद त्यांना दुःख देणारी.
तर मी जिल्हा परिषदमध्ये इथं होतो आणि मी रिटायर झालो 15ला. तर माझं घरदार आहे हे तिथं लेहगावला आहे. तर मी लेहगावला गेलो, त्यांना विचारलं ग्रामपंचायतमध्ये मला टॅक्स भरायचा आहे बा. तर ग्रामपंचायत सांगितलं का तुमची मृत्यूच आहे, नोंद झालेली आहे याच्यात. तर माझी मृत्यू, मी जिवंत आहो, मी जिवंत असून माझे मृत्यू कोण केलेले आहे? तर मला याच्या बाऱ्यात थोडंसं काही समजलं तर जरा बरं राहील. पण कोणीच असं बरं सांगत नाही. सरपंच तट्टे यांना असं वाटते का यांनी केलं असं मला माझं वाटते माझ्या मनात. हो, BDOला गेलो विचाराले, ते एकदम याच्यावानी झाले. तर मी मृत्यू कसा झालो? पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला रिपोर्ट घेतला नाही माझा. हो, मी मृत्यू कसा झालो? मी तर जिवंतच आहो. मग यांनी मला मृत्यू झालेला आहे, तर याच्या भाड्यात मला थोडंसं समजलं पाहिजे का हे ग्रामपंचायतीला ह्याच्यावर काही टाकायला पाहिजे. माझी इच्छा आहे का माझी मला मृत्यू दाखवला तर मी ग्रामपंचायतीवर दावा टाकू शकतो काय, अशी माझी इच्छा आहे. बेफालतू मला तकलीफ देऊन राहिली आहे. 15ला रिटायरमेंट झालो आहे. हां, तर मी पेन्शनही घेतो आहे, मला गव्हर्मेंट पेन्शन देत आहे. हां, तरी मी ग्रामपंचायतमध्ये गेलो तर ग्रामपंचायतनं असं सांगितलेलं आहे का तुमचा मृत्यू झालेला आहे. तर म्हणून माझं म्हणणं आहे का माझा मृत्यू झाला कसा बा, हे मला समजलं पाहिजे का कसा माझा मृत्यू झाला. तर मला असं समजते का मी मेलो का जिवंत आहे, हे मला खरंच काही असं वाटत नाही का मला मी जिवंत आहे. मी तर जिवंत आहे आणि हे मला ग्रामपंचायतने सांगितलं का तुम्ही मेले आहात. हो, त्याचं स्पष्टीकरण सरकारनं द्यावा हे माझी विनंती आहे. हो, एवढंच माझी विनंती आहे की मी मेलो कसा, हे मला खोटं ग्रामपंचायतवाल्यांनी खोटं रचून माझं घर आहे हे माझं घर दुसऱ्याने दिलं आहे. हो, त्या बाईले दिलं आहे एका.
सट अशोक यांना राऊत हो यांनी त्यांनी सांगितलं का मी तुमचं घर दुसऱ्याला दिलं आहे, तर माझं घर कसं दिलं दुसऱ्याला, मला हेच समजत नाही आहे. आणि मेलो कसा मला हेही समजत नाही आहे. तर म्हणून मी जिवंत हाव, मी मेलो नाही हाव, तरी माझं सरकारने याचा निर्णय देऊन स्पष्टीकरण करून याचा निर्णय द्यावा, एवढीच माझी विनंती आहे.
2010मध्ये हे ड्युटीवर होते. 2010मध्ये त्यांना मृत्यू दाखवून सन्या घोषित केलं येईना. आम्ही 15मध्ये रिटायर झाले. 15मध्ये रिटायर झाले, आम्ही तिथं पाहायला गेलो तर आम्हाला मृत्यू दाखवला. ह्या कोणत्या नियमाखाली दाखवला मृत्यू तुम्ही? आम्ही BDO पाशी गेलो, आम्ही सर्व फिरून आलो. या ग्रामपंचायतनं जॉब काहीच नाही दिला आम्हाला. माझ्या घरचे जिवंत आहे आणि आम्ही 2015पासून आम्ही पेन्शन खाऊन राहिलो 10 वर्षापासून सन्या. याच्याखाली बा आम्हाला सरकारने आम्हाला न्याय द्या आणि आम्ही पेन्शन खाली ज्यानं केलं असेल त्याच्यावर कारवाई करा, अशी माझी विनंती आहे आग्रहाची.
कारवाई.
हा नेमका घोळ की खोडसाळपणा हे माहिती नाही, मात्र नारायण जेवडे नावाची व्यक्ती जिवंत आहे की नाही याचा खुलासा शासनानं करावा अशी मागणी जेवडे दाम्पत्याची. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.